AWAZ कसमादेचा.
अहो, आम्ही काय आतंकवादी आहे का? आम्हाला अडवून राहिले ते. अहो, निवेदन किती द्यायचे? रोज निवेदन द्यायचे का आम्ही इथं?
कांद्याला हमी भाव, चाळीत खराब होणाऱ्या कांद्याला विमा संरक्षण आणि कांदा निर्यातीसाठी अनुदान या प्रमुख मागण्यांसाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर कांदा उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. जिल्हाधिकारी रजेवर असल्यानं आंदोलक शेतकऱ्यांनी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच ठिय्या मांडला होता. हातात कांदे घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी ते फोडत कांद्याला भाव द्या नाहीतर सरकारचा भाव घ्या अशा घोषणा दिल्या. यामुळे परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झाले होते. निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांच्याकडे निवेदन देण्यासाठी शेतकऱ्यांना नेले जात असताना त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भिंतीवर कांदे फोडून तीव्र नाराजी व्यक्त केली. यानंतर शेतकऱ्यांनी उपजिल्हाधिकारी दालनाबाहेर कांदा भाकरी आणि कांद्याची भाजी खात सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी कांदा सडतोय पण मदत मिळत नाही, कर्जबाजारी होऊन शेतकरी आत्महत्या करत आहे, सरकारकडे या सगळ्याचं उत्तर आहे का, असा सवाल आंदोलक शेतकऱ्यांनी उपस्थित केला. तसेच कांद्याच्या बाजारभावातील सातत्यानं होत असलेली घसरण शेतकऱ्यांच्या आर्थिक कोंडीला कारणीभूत आहे. सरकारनं तातडीनं ठोस निर्णय न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा कांदा उत्पादक शेतकरी संघर्ष समितीनं दिला आहे.
अरे बाबा, मला वाक्य
विनंती करतो, पाया पडतो तुमचा, आम्हाला तुम्ही फटक्यासारखं फेकू नका. तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही वरिष्ठांशी बोला.
अरे मला बोलणं पूर्ण होऊ द्या, तुम्ही शांततेत बोलताय.
नाही, तुम्ही बोलत नाही, तुम्ही डायरेक्ट आम्हाला सांगताय.
जेव्हा ते निर्णय होईल त्यावेळेस तो दिला जाईल.
निर्यात बंदी साहेब, निर्यात बंदी रात्रीतून होतो, दोन तासात बंदी होते.
जे शासन स्तरावरचे मुद्दे आहेत ते त्यांच्या समोरच मांडता येतील. तुम्ही आमच्या मार्फत ते मांडताय,
नाही, निर्यात बंदीचा तुम्ही दोन तासात विषय मिटतो आमचा.
आणि दीपक भाऊ, समजा जो व्यापारी कार्य कांदा निर्यात करतो, आठ टक्के आठ टक्के अनुदान होतं का?
ते आम्ही कळवतोय त्यांना. ते काही आम्ही कळवणार, ते प्रॉपर चॅनलनेच कळवावं लागेल. मी साहेबांची सही घेऊन आत्ताच ताबडतोब पत्र देईल, तुमच्या देखतच देईल, तो विषय झाला. पण तुम्ही जे काही बोलताय की फोन वगैरे करा, तसं तर काही त्याची पद्धतच नाही आहे. आणि तसं मला तर काही माझी अधिकारच नाही, मला काय की कोणाला काय तसं. तर मी तुम्हाला तात्काळ आता याच्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही वरती कळवतोय आणि लगेचच जे काही मंत्रालयात जे काही लोक आहेत समजा त्यांनाही आम्ही हे कळवलं की तुम्हाला असं असं निवेदन आहे, आपण इथे आलेले आहात आणि ही गोष्ट त्यांच्या माहितीत आम्ही लगेच आत्ताच्या आता आणून देतो. जे काही मला चॅनलने करता येईल ते मी लगेच करेल.
जिल्हाधिकारी कार्यालय कोंडून ठेवले होते अधिकारी सगळे आम्ही साहेब. आमची विनंती आहे तुम्हाला हात जोडून, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात, तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
आणि मला लक्षात आलं, मला बोलू द्या, मी तुम्हाला बोलू देतोय तसं तुम्ही मलाही बोलू द्या.
तुम्ही जे बोलताय की माझ्या स्तराचे नाही, आम्ही काय करणार मग?
मी मी वाक्य पूर्ण, माझं बोलणं पूर्ण झालेलं नाही.
तुमच्या स्तराचे नाही, आम्ही कशाला आलो?
बरं करा सर, पुढचं बोलणं करा.
हो, तुम्ही मध्ये बोलू नका, तुम्ही बोलू नका मध्ये आमच्याशी, मध्ये बोलायचं नाही अजिबात.
तुम्ही बोलताय तसं मलाही बोलता येतं.
आम्ही बोलतोय त्यांच्याशी.
मला लक्षात आलं तुमचा मुद्दा, मी बोलतोय, मला बोलू द्या, पूर्ण करू द्या बोलणं माझं. आता तुम्ही जे मागण्या आहेत ते सगळ्या शासन स्तरावरच्या आहेत, बरोबर. आता मी मला तुमचं अडचण समजलेली आहे, रेट वाढवून पाहिजे. दुसरं आहे की निर्यात अनुदान, दुसरं निर्यात अनुदान आणि दुसरं आहे की निर्यात अनुदान तुम्हाला द्यायला पाहिजे आणि निर्यात बंदी करायची नाही.
तातडीने झालं, आजच्या आज झालं पाहिजे साहेब, तर मग आणखी काहीतरी शेतकऱ्याला दोन पैसे वाढले.
ही तुमच्या दोन तीन प्रमुख मागणी मिटिंग झाली आणि त्यांनीच तो आता सध्या किती पंधराशे पंच्याहत्तर पर क्विंटल चालू आहे.
नाही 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 त्यांचे पण रावडीचा वेगळा आहे, तुमचा राजगुरूचा वेगळा आहे.
सध्या किती आहे आपलं, आपल्याकडचं किती आहे,
तेराशे पन्नास लाच वाटली पाहिजे त्यांना, तेराशे पन्नास दर काढताना.
आपल्याला किती सध्या तेराशे पन्नास सध्या निघाला आहे कापूस आज रोजीचा.
हा, काल रावडीचा ऐकला मी, त्याचे डिटेल येत आहे मला, मी आल्यानंतर मी सांगतो त्यांना काय ते.
माझ्या माहितीप्रमाणे पंधराशे पंच्याहत्तर काढला होता, पण तुम्ही म्हणताय तर ते तेराशे साडेतेराशे असेल. आता जो रेट ठरवण्याचं जे आहे ते कमिटीमध्ये तुम्ही सदस्य आहे, बरोबर बरोबर.
तो विषय वेगळा आहे, तो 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 विषय बाजूला ठेवा.
रेट कारण ते उत्पादन खर्च बघतात, नैसर्गिक आपत्तीमुळे जे नैसर्गिक आपत्तीमुळे जे तुमचं उत्पादनाचा खर्च वाढलाय तो विचारात घेऊन त्यांनी जो दर योग्य ठरवला पाहिजे, बरोबर, एक मुद्दा, आणि तो बाजार तुम्हाला दिला पाहिजे नाफेड आणि एन एफ सी.
आमचा विषय असा आहे, आता तातडीचा निर्यातीला अनुदान, हो दर ठरून बाजारात तो आला पाहिजे.
बरोबर. दुसरं तुम्ही जे म्हणताय निर्यात अनुदान, तिसरं आहे की तुम्ही कांद्याला विमा आणि बँकेचं तारण कर्ज मिळावे आणि राशन मार्फत कांदा द्यावा.
तो नाफेडचा एन सी सी एफचा राशनला फुकटात अन्नधान्य.
मॅनेजर
मागच्या वर्षाचे पेमेंट सुद्धा या लोकांनी दिले नाही. दहा दहा टक्के पेमेंट या एन सी सी वाल्याकडे बाकी आहे.
हे सगळं मा हा
बरेच शेतकरी तिथं येत आहेत. दहा टक्के मागच्या वर्षाचा कांदा विकलेला आहे,
बऱ्याच शेतकऱ्याचे मागच्या वर्षाचे पेमेंट नाही आहे.
मी तुम्हाला हा
मागच्या वर्षाच्या कांद्याचे दहा टक्के रक्कम अटकलेली आहे. शेतकरी आम्हाला फोन करतात, जाऊ सांगा आमचे पैसे मिळत नाही असं.
नाही बरोबर. आता कसं झालंय, बरोबर तुमचं हे ना नाफेड आणि एनसीसीएफ हे आता आमच्या अंडर आलेले या दक्षता पथक या जी आर मुळे खूप आपल्या फायद्यासाठी झालेलं आहे हे आहे ना.
नाही, खूप फायद्याचं होतं
आणि कसं आहे ते तर आलेलेच आहे, तहसीलदार आणि तो कृषी उत्पन्न बाजार समिती आणि ए आर तिघांची समिती नेमली आहे. पण त्यांनी काय करायचे, डी डी आर मार्फत जिल्हाधिकाऱ्याच्या सहीने पणन मंत्र्यांना ते द्यायचं आहे पत्र, तर ते आता आमच्या अंडर येऊन गेले थेट, पहिले नव्हतं नाही का, म्हणजे आता थेट आलेला विषय, तो पहिले अप्रत्यक्ष होतं. तर आता आहे ना मी हा विषय एकदम व्यवस्थित मी मार्गी लावतो तुम्ही याची, कारण हे नाफेडचा जो काही इथे काही एनसीसी पण नाफेडमध्ये काही अनियमितता किंवा तक्रारी असतील तर आपल्याला त्याच्यात आता पूर्णपणे लक्ष घालता येईल.
साहेब, काहीतरी मार्ग नाही आम्हाला केव्हापर्यंत रिझल्ट मिळते सांगा तुम्ही. मी आता.